ही सुंदर अशी नथ बनवणार आहोत आपण आज. तर त्यासाठी लागणारं हे मटेरियल आहे, जे मी खूप पटपट 2 मिनिटात नथ शिकवायची आहे, त्यासाठी मी खूप गडबड केली आहे. तर तुम्हाला कसे व्हिडिओज आवडत आहेत हे पण मला नक्की सांगा. तर सगळ्यात पहिलं मी 20 गेजची तार घेतली, त्याला राऊंड करून घेतला आहे. त्यानंतर हे 2.5 mmचे पर्ल आहेत, 2.5 ते 3 mmचे छोट्या नथीसाठी तुम्ही वापरू शकता. ते पर्ल गोल करून घेतला आहे. त्यानंतर एडी स्टोन टाकला आहे त्याच्यामध्ये आणि त्यानंतर ही वायर आपण घेतलेल्या 20 गेजच्या वायरवरती फिक्स करून घ्यायचे, वरून आणि खालून दोन्ही साईडने व्यवस्थित छान अशी फिक्स करून घ्यायचे, हलू नये अशा पद्धतीने. त्यानंतर परत मी 4 पर्ल ओवलेत आपल्या 0.3 mmच्या वायरमध्ये. तर 0.3 mmमध्ये ओवून घेतले, नंतर त्याचा गोल आकार बनवला आहे, चौकोन म्हणू शकता तुम्ही. आणि नंतर त्यावर एक मणी, एकदम छोटासा मणी मी त्याच्यावर घातला आहे. आणि त्यानंतर पूर्ण ते फिक्स करून खाली तार 2 वेळा राऊंड करून घेतले. त्यानंतर खाली मी इथे लॉरियल्स टाकलेत. लॉरियल्स तुम्ही स्वतः बनवू शकता किंवा रेडीमेड लॉरियल्स वापरू शकता. तर इथे मी स्वतः लॉरियल्स बनवते. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने बनवलेत मी ते. तर मी इथे 2 ते 3 लॉरियल्स बनवून घेतले होते आणि ते आपण 20 गेजच्या वायरमध्ये टाकलेत आणि त्यानंतर ते फिक्स केले 0.3 mmच्या वायरनी. राहिलेली तार आपण कट करून घेऊयात, दाबून घेऊयात, जेणेकरून आपल्या बाळाला ही नथ टोचणार नाही. त्यानंतर टूलच्याच मदतीने मी पूर्ण शेप देऊन घेतला आहे नथीला. राहिलेली वायर कट करून गोलाकार फिरवून बेस तयार करून कंप्लीट करून घेतली आहे. तर कशी वाटते ही सुंदर अशी नथ मला नक्की कमेंटमध्ये सांगा.